नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, मुख्यमंत्री-माझी लाडकी बहीण योजना, तर या योजनेमध्ये काही महत्त्वाचे बदल झालेले आहे. ते इम्पॉर्टन्स अपडेट्स आपल्याला माहिती असणं अत्यंत गरजेचं आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला लवकरच फॉर्म भरता येणार आहे. तर त्यामुळे ते नेमके बदल कोणकोणते झालेले आहे तर ते बघणार आहोत आपण. परंतु जर मित्रांनो आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, काल विधानसभेमध्ये महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी एक निवेदन दिलेलं आहे मुख्यमंत्री-माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात. महिलांना उत्पन्न अधिवास प्रमाणपत्र काढत असताना जो काही होणारा त्रास आहे आणि लवकरात लवकर डॉक्युमेंट मिळत नाही, तर यासाठी महत्त्वाचे बदल किंवा तशा प्रकारचे निवेदन त्यांनी विधानसभेमध्ये दिलेलं आहे. तर ते महत्त्वाचे बदल आपण बघूया की अगोदर अर्ज करण्याची जी मुदत होती तर ती एक जुलैपासून पंधरा जुलैपर्यंत होती आणि आता झालेले बदल आहे. तर मित्रांनो, यामध्ये दोन महिन्याची वाढ करून देण्यात आलेली आहे. आता आपण एकतीस ऑगस्टपर्यंत, एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत आपण हा फॉर्म भरू शकतो आणि जे काही महिला लाभार्थी आहे त्यांना मात्र जे काही त्याचे बेनिफिट्स आहेत ते एक जुलैपासून मिळणार आहे. ते महत्त्वाचा अपडेट आहे की डेट वाढलेले आहे, एकतीस ऑगस्टपर्यंत आपल्याला फॉर्म भरता येईल. दुसरी महत्त्वाची अपडेट आहे की अधिवास प्रमाणपत्राबाबत, की याच्या अगोदर आपल्याला अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमिसाईल सर्टिफिकेट काढावंच लागत होतं. आता मित्रांनो जो काही नवीन बदल झालेला आहे तर डोमिसाईल ऐवजी पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड बघा, मतदान ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, जन्म दाखला या चारपैकी कोणतेही ओळखपत्र प्रमाणपत्र गा ग्राह्य धरण्यात येईल. म्हणजे जर आपल्याकडे पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड असेल, मतदान ओळखपत्र असेल, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र असेल, जन्म दाखला या चारपैकी कोणतं जरी असेल तरी आपल्याला हे अधिवास प्रमाणपत्र लागणार नाही. त्यानंतर मित्रांनो, या अधिवासाबाबतचा एक दुसरा महत्त्वाचा अपडेट आहे की परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर जर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे जन्म दाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र यापैकी जे आपणाकडे असेल तर ते ग्राह्य धरल्या जाईल. हे महत्त्वाचं एक अपडेट्स आहे. त्यानंतर मित्रांनो, जे तिसरा अपडेट आलेला आहे की पाच एकर शेतीची अगोदरची जी काही अट होती तर ती आता कॅन्सल झालेली आहे आणि आता किती एकर शेती असली तरीही त्या महिला या योजनेसाठी पात्र असणार आहे.
त्यानंतरचं चौथं अपडेट्स होतं की लाभार्थी महिलांचा वयोगट हा एकवीस ते साठ वर्षे असावा, म्हणजे ह्याच महिला या योजनेसाठी अप्लाय करू शकत होत्या. परंतु आता मात्र एकवीस ते पासष्ट म्हणजे अजून पाच वर्षाची वयोमर्यादा वाढवण्यात आलेली आहे. त्यामुळे यामध्ये अनेक महिला अप्लाय करू शकतील. त्यानंतर मित्रांनो उत्पन्नाचा दाखल्याबाबतचं एक अपडेट होतं. अगोदर उत्पन्नाचा दाखला कंपल्सरी होता, परंतु तहसील कार्यामध्ये महिलांची गर्दी पाहून त्यामध्ये सुद्धा बदल करण्यात आलेला आहे. आणि ज्या महिलाकडे किंवा ज्या कुटुंबाकडे पिवळे व केशरी रेशन कार्ड आहे, हे लक्षात घ्या, ज्यांच्याकडे ज्या कुटुंबाकडे पिवळे व केशरी रेशन कार्ड उपलब्ध आहे, असेल त्यांना उत्पन्नाच्या दाखल्या प्रमाणपत्रातून सूट देण्यात आलेली आहे. हे अतिशय महत्त्वाचं अपडेट आहे की आता उत्पन्नाचा दाखला या ठिकाणी लागणार नाही, परंतु ज्यांच्याकडे रेशन कार्ड नाही त्यांना मात्र उत्पन्नाचा दाखला लागेल. त्यानंतर सहावा आणि शेवटचा अपडेट आहे, याच्या अगोदर केवळ विवाहित, घटस्फोटित व परित्यक्ता महिलाच यासाठी अप्लाय करू शकत होत्या, परंतु आता मित्रांनो प्रत्येक कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिला सुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकणार आहे. त्यामुळे हे एक अतिशय महत्त्वाचं अपडेट या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे तर मित्रांनो आता जे काही बदल झालेले आहेत त्यामुळे ज्या अगोदरच्या ज्या अटी होत्या किंवा कागदपत्रे होती ती अतिशय कलेक्ट करणं अवघड होते, परंतु आता मात्र जे काही बदल झालेले आहेत तर त्यानुसार अनेक भगिनींना हे डॉक्युमेंट्स सहजपणे कलेक्ट करता येईल आणि लगेच माझी लाड लाडकी बहीण या योजनेसाठी अप्लाय करता येईल. तर मित्रांनो अशा प्रकारचे महत्त्वाचे अपडेट होते आणि यानुसार आपण लगेच हे काही नवीन झालेले बदल आहेत त्या त्यानुसार आपल्याकडे सगळे डॉक्युमेंट जवळपास उपलब्ध आहे. त्यानुसार नारी शक्ती दूत या ॲपवर जाऊन अप्लाय करा आणि या योजनेचा फायदा घ्या. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.